यानंतरची बातमी विद्यार्थी आणि पालकांची चिंता काहीशी वाढवणारी, कारण एकीकडे नवी मुंबईत शेतकरी विद्यालयातल्या 18 विद्यार्थ्यांना कोरोनाची लागण झाली आहे, त्यामुळे चिंता वाढली आहे. तर दुसरीकडे नागपूरमध्ये एका 10वीच्या विद्यार्थ्याला कोरोनाची लागण झाली आहे, त्यामुळे शाळेत जात असलेल्या विद्यार्थी आणि पालकांनी आता आणखी खबरदारी घेण्याची गरज निर्माण झाली आहे. नवी मुंबईतल्या 18 विद्यार्थ्यांना कोरोनाची लागण झाल्याचं समोर आलं, तर दुसरीकडे नागपूरमध्ये देखील एका विद्यार्थिनीला कोरोनाची लागण झाल्याची माहिती समोर येते. ओमायक्रॉनच्या सावटामध्ये राज्यातल्या अनेक भागांमध्ये शाळा पुन्हा सुरू झाल्या आहेत, मात्र विद्यार्थ्यांमध्ये कोरोनाचा संसर्ग होण्याचा धोका सुद्धा वाढताना दिसतोय. नवी मुंबईतल्या घणसोलीतल्या एका शाळेतल्या 18 विद्यार्थ्यांना कोरोनाची लागण झाली आहे. गेल्या 3 दिवसात 800 विद्यार्थ्यांच्या कोरोना टेस्ट केल्यानंतर 18 विद्यार्थी पॉझिटिव्ह आढळले. कतारहून आलेल्या व्यक्तीचा कोरोना रिपोर्ट निगेटिव्ह आला, मात्र त्याच्या मुलाला कोरोनाची लागण झाली. या मुलामुळे शाळेतल्या इतर विद्यार्थ्यांना सुद्धा कोरोनाची लागण झाली. या सगळ्या विद्यार्थ्यांना वाशीमधल्या कोविड सेंटरमध्ये सध्या ठेवलं गेलंय. त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं समजतंय.
परंतु आमचे एक विद्यार्थी त्याचे पालक बाहेरगावून आल्यानंतर, कतारहून आल्यानंतर ते पालकच त्या ठिकाणी त्यांनी टेस्ट केली आणि त्यांचा जो मुलगा होता, इयत्ता 11वीमध्ये शिकत होता, तो मुलगा त्या ठिकाणी पॉझिटिव्ह आला आणि त्यांनी ती टेस्ट बाहेर केलेली होती आणि तो पॉझिटिव्ह आल्यानंतर तो शाळेत आला आणि शाळेत आल्यामुळे डॉक्टरांनी पूर्ण आमच्या सर्व 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांची टेस्टिंग सुरू केली आणि त्या टेस्टिंगमध्ये मग आमचे काही मुलं पॉझिटिव्ह आले. तरी एकंदरीत बघितलं तर तसा कुठल्याही मुलाला त्रास वगैरे नाही आहे आणि कुठल्या असिम्प्टॅटिक असे सगळे कारण त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे असं घाबरून जायचं कारण नाही आहे. सगळी काळजी आमचे पूर्ण शाळा आणि शाळेतील सर्व सहशिक्षक सर्व आम्ही काळजी घेतोच आहे.
मी घणसोलीच्या त्या शाळेसमोर आहे की ज्या शाळेमध्ये आणि जो ज्युनियर कॉलेज आहे त्यामध्ये 2 दिवसामध्ये 16 विद्यार्थ्यांना कोरोना पॉझिटिव्ह निघालेले आहेत. आपण बघू शकता की घणसोलीमधली हीच ती शेतकरी शिक्षण संस्थेचं विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज आहे. 15 तारखेला ज्यावेळी पहिला इथे विद्यार्थी जो होता त्याला कोरोना पॉझिटिव्ह निघाला होता, त्या विद्यार्थ्याचे वडील जे आहेत ते कतारवरून आले होते आणि ते कतारवरून आल्यामुळे त्यांच्या घरातल्या सगळ्यांची जेव्हा कोरोनाची टेस्ट केली गेली तेव्हा तो विद्यार्थी पॉझिटिव्ह निघाला. मात्र जे कतारवरून व्यक्ती आले होते त्या विद्यार्थ्याचे वडील ते मात्र निगेटिव्ह निघाले होते. तरी देखील महानगरपालिकेने त्या कुटुंबाचे संपूर्ण ओमायक्रॉनच्या टेस्टसाठी पाठवलेले आहेत. मात्र तो विद्यार्थी नक्की कुठून पॉझिटिव्ह झाला याची जेव्हा चौकशी केली गेली त्यावेळी ह्या शाळेचं नाव माहिती पडलं आणि शाळेमध्ये जेव्हा 15 तारीख, 16 तारीख आणि कालची 17 तारखेमध्ये तब्बल 660 टेस्ट विद्यार्थ्यांच्या करण्यात आल्या, त्यामध्ये 16 विद्यार्थी आहेत.
ते पॉझिटिव्ह निघाले आणि त्यानंतर एकच खळबळ माजली. खरं म्हटलं गेलं तर 8वी ते 12वीमधले हे सगळे विद्यार्थी आहेत आणि ह्या विद्यार्थ्यांमध्ये 2 दिवसामधली ही आकडेवारी आहे. खरं म्हटलं तर ह्या शाळेच्या प्रशासनाने याची सगळी खबरदारी घेतली होती का, हाच एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि जर खबरदारी घेत होते किंवा घेत नसतील तर याची पाहणी इथले जे स्थानिक वैद्यकीय अधिकारी आहेत यांनी याची स्थानिक पाहणी केली का, हा देखील सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. यामुळे नक्कीच की या ठिकाणी हलगर्जीपणा झाला हे तर स्पष्टच आहे, परंतु 16 विद्यार्थ्यांमधल्या आता त्या 16च्या 16 विद्यार्थ्यांना वाशीमधला जो सिडको एक्झिबिशन सेंटर आहे त्या सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. स्पेशल वॉर्ड त्या मुलांसाठी तयार करण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी त्यांच्यावर उपचार चालू आहे. सुदैवाने सगळे विद्यार्थी त्यांची तब्येत ठीक आहे, चांगली आहे. परंतु आज ज्या पुन्हा Navi Mumbai महानगरपालिकेच्या 3 टीम ज्या आहेत त्या शाळेमध्ये गेलेल्या आहेत आणि त्यांनी सगळ्या विद्यार्थ्यांची आज पुन्हा 600 विद्यार्थ्यांची टेस्ट RT-PCR test केली जाणार आहे आणि ज्या उर्वरित सगळे विद्यार्थी आहेत ते आज आणि उद्याच्या 2 दिवसामध्ये संपूर्ण RT-PCR test करून त्यांची देखील चाचणी केली जाणार आहे. खबरदारीचा उपाय म्हणून Navi Mumbai महानगरपालिकेने ओमायक्रॉनच्यासाठी त्या कुटुंबाचे टेस्ट पाठवलेले आहेत. सगळे खबरदारीचे उपाय Navi Mumbai महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी स्वतः या सगळ्या प्रकरणाची चौकशी करून उपाययोजना सुरू केलेल्या आहेत. मात्र जे सगळ्यात महत्त्वाचं घडतंय की ह्या शाळेमध्ये 2 दिवसामध्ये जर 16 विद्यार्थी पॉझिटिव्ह निघत आहेत ते कसे काय निघाले हा देखील सगळ्यात महत्त्वाचा आहे. जी माहिती आपणापर्यंत येते त्या माहितीच्या आधारावरती एक समोर आलेलं आहे की शाळेमध्ये फक्त 2 शाळेच्या सत्रामध्ये शाळा चालते, सकाळची शाळा आणि दुपारची शाळा, 2 सत्राच्या मध्ये शाळेमध्ये सॅनिटायझेशन केलं जात नाही असं काही पालकांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर जे टेम्परेचर चेक करणाऱ्या 2 मशीन आहेत त्यापैकी एक मशीन पूर्णपणे बंद असल्याची देखील माहिती आपणा सूत्रांनी आपल्यापर्यंत दिलेली आहे. त्यामुळे शाळेचा हलगर्जीपणा यामध्ये आहे की नाही हे येत्या काळामध्ये चौकशीमध्ये होईलच. नक्कीच जर Navi Mumbai महानगरपालिकेचे आयुक्त अभिजित बांगर यांनी संपूर्ण या प्रकरणाची जर चौकशी केली तर यामध्ये नक्कीच हलगर्जीपणा झाला असल्याचे देखील समोर येईल असं काही सूत्रांचं म्हणणं आहे. त्यामुळे उपाययोजना व्यवस्थित नव्हत्या आणि त्या उपाययोजना आहेत की नाही याची पाहणी आरोग्य विभागाने केली नसल्यामुळेच हा प्रसंग ओढावलेला आहे. आता ह्या सगळ्या प्रसंगावरती किंवा ह्या आता कोरोनाचे जे रुग्ण अधिक वाढू नये यासाठी आता Navi Mumbai महानगरपालिकेने कंबर कसलेली आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी प्रयत्नाला सुरुवात केलेली आहे आणि आज 3 टीम जाऊन पुन्हा एकदा कोरोनाच्या सगळ्या विद्यार्थ्यांची कोरोना टेस्ट केली जाते. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिस बाबरसह विनय म्हात्रे, News18 Lokmat, Navi Mumbai.